नमस्कार. एक विनोद सांगितला जातो आपल्याकडे. एक मुलगा चौथीत असतो, म्हणजे सरकारी धोरणानुसार पास होत आलेला, पण त्या शाळेमध्ये एक चांगले मुख्याध्यापक, चांगले शिक्षक येतात आणि ते म्हणतात की याची बुद्धी चौथीच्या विद्यार्थ्यांची नाही आहे, आपण याला परत तिसरीत टाकूया आणि तिथून पुन्हा शिकवायला सुरुवात करू. त्या तिसरीत टाकतात. सहा महिन्यानंतर कळतं की याचा बुद्ध्यांक एवढा कमी आहे की हा तिसरीतही शिकून फायदा नाही आहे, याचं सगळं गणित पक्क केलं पाहिजे. म्हणून ते वडिलाला बोलवून घेतात आणि म्हणतात की आम्ही तिसरीत टाकण्याचा निर्णय घेतला होता, पण तोही चुकीचा आहे, हा तिसरीच्याही क्षमतेचा नाही आहे, याला दुसरीपासून आपण सुरुवात करू आणि पहिल्यांदा नीट शिकवू, म्हणजे फार मागेही राहणार नाही, काही प्रॉब्लेम येणार नाही. वडील घाबरतात, पळत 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 घरी येतात, म्हणतात अगं अगं पाळणा तयार ठेव, आपलं पोरगं वापस यायलंय. त्यांना वाटतं की आपलं पोरगं तिसरीतून दुसरी, दुसरीतून पहिलीत, पहिलीतून पुन्हा अजून बालवाडीत येईल आणि मग पोराला पाळण्यात घालावं लागेल, पाळणा तयार ठेव, आपलं पोरगं वापस यायलंय. हा विनोद म्हणून तुम्हाला हसू आलं नसेल, पण आता अं, उद्धव ठाकरेंच्या बाबतीत ज्या कृती घडतायत त्या बघितल्या की मलाही हेच म्हणावं वाटतंय, अरे तयार ठेवा, उद्धव ठाकरे वापस येत आहेत. वापस यासाठी येत आहेत म्हणतोय मी, त्यासाठी तुम्हाला आता नीट सगळ्या गोष्टी ऐकून समजून घ्याव्या लागतील. बघा कसं आहे ते. काय झालं, उद्धव ठाकरेंना अडीच वर्षाकरता मुख्यमंत्रीपद शरद पवारांनी दिलं. आता शरद पवारांनी अडीच वर्षाकरता मुख्यमंत्रीपद दिल्यावर उद्धव ठाकरेंना वाटायला लागलं की आपण मुख्यमंत्री पदासाठीचे पात्र व्यक्ती आहोत. म्हणजे पहिला भ्रम हा बरं का, म्हणजे सरकारी नियमानुसार उगाच कारवाईची काही भानगड नको, शिक्षणाधिकाऱ्यांनी शिव्या घालायला नको, म्हणून मास्तरने पहिलीतून दुसरीत, दुसरीतून तिसरीत, तिसरीतून चौथीत टाकलं. पोराला वाटलं आपण हुशारच आहोत म्हणून चौथीत आलोत, पण येत काहीच नव्हतं. तसं शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं ते फक्त राजकीय गरजेपोटी, कारण देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री होऊ द्यायचं नव्हतं. आता यांच्या हातात मुख्यमंत्रीपद दिल्यावर हे विधानभवनात गेले दोनदा आणि ते सांगून पवारांनी त्यांची इज्जत काढली शंभरदा. म्हणजे हे गेले दोनदा आणि दोनदाच गेल्याचं सांगून शंभरदा इज्जत काढली. बरं, पुस्तकात लिहिल्यावर तरी कळावं ना की हे काही पुन्हा आपल्याला करायची शक्यता नाहीये, कशीच शक्यता नाहीये. त्याचं कारण सांगतो हा, म्हणजे पवारांचं राजकारण कसं परफेक्ट असतं बघा. म्हणजे आपल्या पाळीव पत्रकारांच्याकडून ज्या काही सर्वे घडवून आणले जात आहेत आणि त्याचे रिझल्ट दिले जात आहेत, त्या सर्वेच्या मध्ये पवार मविआला बहुमत दाखवतायत. नीट बघा, शरद पवार आणि त्यांचा कंपू मविआला बहुमत दाखवतोय, पण उद्धव ठाकरेंच्या महाराष्ट्रातल्या जागा तीस पस्तीस पुरत्या मर्यादित करतोय. आहे ना खरी गंमत? याला म्हणायचं गंमत. म्हणजे तीस पस्तीस जागावर मुख्यमंत्रीपद मिळणार नाही हे ठसविण्याचा हा प्रयत्न आहे. बरं, एवढं सांगून सुद्धा पहिलीतून चौथीत उगाचच गेलेलं बाळ स्वतःला हुशार समजून मुख्यमंत्रीपदासाठीचा आपली दावेदारी सांगू लागली. म्हणजे दिल्लीत जाऊन आले, दोन तीन दिवस राहिले, संजय राऊतांनी तर वारंवार मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करा म्हटले. ऐका ते,
महाराष्ट्रामध्ये चेहऱ्याशिवाय, मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकीला सामोरं जाणं हा धोका आहे. या महाराष्ट्रानं महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे साहेबांचं काम पाहिलं आहे. लोकसभेतलं मतदान अनेक घटकांचं हे माननीय उद्धव ठाकरे यांच्याकडे पाहूनसुद्धा झालेलं आहे.
कुणाचा का होईना घोषित करा, निवडणूक लढवा, मी त्याला पाठिंबा देतो असं उद्धव ठाकरे म्हणले, तेही ऐका.
मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण? उद्धव ठाकरे होणार का आणखीन कोण होणार? मी आज सगळ्यांसमोर स्वच्छ सांगतो की पृथ्वीराजजी तुम्ही आलात, पवारसाहेब तुम्ही आलात, तुम्ही आत्ता तुमच्यापैकी कोणाच्याही मुख्यमंत्री पदाचा जाहीर करा, उद्धव ठाकरेचा त्याला पाठिंबा असेल.
ऐकलं? म्हणजे नेता कोणीतरी निवडा हे उद्धव ठाकरेंचं वाक्य. आपण स्वतः म्हणायचं कुणीतरी निवडा, संजय राऊतांनी म्हणायचं यांनाच निवडा, असा हा सगळा प्रकार. बर, याच्यावर शरद पवारांनी काल जो काही जमाल गोटा, धोबी पछाड, काना मागून बुडा खाली काय वाटेल तिथे केलंय ना, ते भयंकर आहे. ते ऐका.
अनेक वेळा असं घडलं की नेतृत्व कोणी करायचं ही निवडणूक झाल्याच्या नंतर, संख्या असल्याच्या नंतर निर्णय घ्यायचा असतो. आज कशाचा काही पत्ता नाही. अजून बहुमत आहे, बहुमत मिळेल असं वातावरण आहे, त्याच्याबद्दल शंका नाही, पण त्यासाठी आत्ताच काही मांडणी करण्याची आवश्यकता नाही आहे. यापूर्वीचं एक तुम्हाला उदाहरण सांगतो की एकोणीसशे सत्याहत्तर साली आणीबाणीच्या नंतर निवडणूक झाली. त्या निवडणुकीला कुणालाही पुढे केलेलं नव्हतं. जयप्रकाश नारायणांनी अनाऊन्स केलं की आणीबाणीला विरोध करण्यासाठी सगळ्यांनी एकत्र आणि निवडणुका झाल्या. निवडणूक झाल्यावर मोरारजी देसाई यांचं नाव जाहीर केलं. निवडणुकीत मतं मागताना मोरारजीबाईंचं नाव कधीही जाहीर केलेलं नव्हतं आणि त्यामुळे आत्ताच नाव जाहीर केलं पाहिजे याच या आग्रह करण्याची काही आवश्यकता नाही आहे. आम्ही नक्की एकत्र बसू. एका विचारानं लोकांना लोकांचा पाठिंबा मिळाल्याच्या नंतर एक स्थिर पर्याय सरकार या राज्यात आणि देशात देऊ.
ऐकलं? पवारांनी अगदीच स्पष्ट सांगून टाकलं, जिसमें है दम वही बनेगा सीएम. आणि दम कुठे असतो? निवडून येणाऱ्या जागांच्या मध्ये. ज्याच्या जागा अधिक, ज्याची तलवार खंबीर तोच हंबीर, ज्याच्या जागा अधिक तो सीएम. आता हे गणित जर लक्षात घेतलं तर पवार आणि कंपनीच्या सगळ्या मीडियाच्या सर्वेमधून उद्धव ठाकरेंना ज्या कमी जागा दाखवल्या जात आहेत तेच तर सांगताय उद्धव ठाकरे सीएम, हा बरोबर आहे ना? मग पवारांनी हे सांगून उद्धव ठाकरेंना आता घरी बसा असं स्पष्टपणे कळवलेलं आहे. आता तुम्ही नाही. आता जातो जरा मागच्या प्रसंगात. उद्धव ठाकरेंनी भाजप सोबतचे संबंध का तोडले? आपलं ठरलं होतं, मला शब्द दिला होता, आतल्या खोलीत दिला होता, बाळासाहेबांच्या खोलीत दिला होता, म्हणजे बाळंतणीच्या खोलीत दिला होता का अजून कुठे दिला होता, या सगळ्या प्रकारामध्ये उद्धव ठाकरे सांगायचे की शिवसेनेला मुख्यमंत्रीपद हवं आहे. भाजपने आम्हाला मुख्यमंत्रीपद नाकारलं म्हणून भाजप सोबतचे संबंध मी तोडले असं सांगणारे उद्धव ठाकरे. आता शरद पवारांनी तोंडावर मुख्यमंत्रीपद नाकारल्यानंतर राष्ट्रवादी आणि काँग्रेस सोबतचे संबंध तोडू शकतात ना? ये तो बात आ जाती है दिमाग में. आणि जर उद्धव ठाकरे यांच्यासोबतचे संबंध तोडणार असतील तर आपला मुलगा वापस यायला पाळणा तयार ठेव, हे जे सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं ते लागू पडेल की नाही? म्हणजे यांची प्रक्रिया पुन्हा एकदा त्याच दिशेनं सुरू झालेली आहे, पुन्हा एकदा त्याच दिशेनं. नाही जमणार, मग आम्हाला असं का, मग आम्ही ठरवू, आत्ता काय तुटणार नाही, असलं काहीही बोलले तरी उद्धव ठाकरेंच्या मनातली ती उद्धव ठाकरेंच्या मनातली आहे का नाही हा भाग वेगळा, कारण मी मिरवणारच अशी इच्छा व्यक्त करणाऱ्यांना आपला मुख्यमंत्री व्हावा असं वाटत असतं आणि पुन्हा एकदा वर्षा निवासस्थानी जाऊन राहावं असंही वाटत असतं, पण ते जमेल की नाही याविषयीच्या शंका आहेत. शरद पवारांनी जागा आल्यावर बघू म्हणून तुमच्या जागा येणार नाहीत हे सुद्धा सांगितलंय. आता उद्धव ठाकरेंचा परतीचा प्रवास सुरू झालाय का? सावधान, उद्धव ठाकरे परत येत आहेत. नमस्कार.